आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
मुख्यमंत्रीपदावरून पेच, शिंदेंची मनधरणी करण्याचा प्रयत्न, शपथविधीचा मुहूर्त लांबणीवर पडण्याची शक्यता. महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदावरून पेच निर्माण झाला असून एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद देण्यास भाजप पक्षश्रेष्ठी अनुकूल नसल्याचे सांगण्यात येत आहे. दुसरीकडे किमान अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद मिळावे या मागणीवर शिंदे ठाम असल्याने त्यांची समजूत काढण्यात येणार आहे. या घडामोडीमुळे मुख्यमंत्रीपदाचा निर्णय काहीसा लांबणीवर पडला आहे. महायुतीला भरभक्कम बहुमत मिळूनही दोन तीन दिवसात मुख्यमंत्रीपदाचा निर्णय होऊ शकलेला नाही. शिवसेनेतील नेत्यांनी शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद देण्याची मागणी जोरकसपणे लावून धरली आहे. महायुतीने ही निवडणूक शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढवली व त्यांचा चेहरा जनतेसमोर होता. लाडकी बहीण व अन्य योजनांचे यश त्यांच्यामुळे असल्याने मुख्यमंत्रीपदावर शिंदे यांचा हक्क असल्याचे त्यांच्या समर्थकांना वाटत आहे. दुसरीकडे भाजपला एकशे बत्तीस जागा मिळाल्या असून सहा सात अपक्ष व लहान पक्षांचा भाजपला पाठिंबा आहे. विधानसभेत बहुमतासाठी आवश्यक असलेल्या एकशे पंचेचाळीस आकड्याच्या भाजप अतिशय जवळ आहे. भाजपकडे एकशे बावीस आमदार असतानाही दोन हजार चौदामध्ये सरकार स्थापन केले होते. शिंदे यांना शिवसेनेतून फुटल्याबद्दल दोन हजार बावीसमध्ये मुख्यमंत्रीपद देण्यात आले. आता पुन्हा शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिल्यास भाजपमध्येही तीव्र नाराजी निर्माण होईल. भाजप व फडणवीस यांनीच नेहमी त्याग का करावा, आता शिंदे यांनी त्याग करून उपमुख्यमंत्रीपद घ्यावे असे भाजप नेत्यांचे म्हणणे आहे. वंदे मातरम न्यूजसाठी रोहन कोळी.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.